मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार आणि Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, नुकतंच आता आपण मराठी व्याकरणमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा केलेली आहे. म्हणजेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण विद्यार्थ्यांसाठी Marathi Grammar चे व्हिडिओ या ठिकाणी तयार करत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये एकतर तुम्हाला व्हिडिओ ऑडिओच्या स्वरूपात ऐकायचं असेल तर ते ऑडिओ, किंवा व्हिडिओच्या स्वरूपात जर बघायचं असेल तर ते व्हिडिओच्या स्वरूपात मी तयार करत आहे आणि मी तुम्हाला पाठवत आहे. मग या ठिकाणी हे जे व्हिडिओ आहे तर हे पोलीस भरतीचे तयारी करणारे विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, MPSC ची तयारी करणारे विद्यार्थी असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ऑडिओ आणि व्हिडिओ स्वरूपामध्ये जे मी व्हिडिओ तयार करत आहे ते तुम्ही अवश्य बघा. हे व्हिडिओ जे मी मराठी व्याकरणाचे जे तयार करत आहे तर ते व्हिडिओ अत्यंत सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा पद्धतीने ते व्हिडिओ जे आहेत ते मी तयार करत आहे आणि निश्चितपणे तुम्हाला Marathi Grammar हे अत्यंत सोप्या पद्धतीनं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि एवढंच नाही तर ते तुम्हाला सहज समजेल आणि ते तुमच्या कायम लक्षात राहील. मग मराठी व्याकरणावर कुठलाही प्रश्न जरी तुम्हाला विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. म्हणजे आपला फोकस आहे की मराठी व्याकरण असेल किंवा मराठी साहित्य असेल तर त्या अनुषंगाने तुम्हाला पैकीच्या पैकी कसे मार्क भेटतील या अनुषंगाने आपलं प्रयत्न सुरू आहे. आणि मित्रांनो, खरं तर Marathi Grammar तुम्हाला खूप कठीण वाटत असेल नाही का, तर त्या मराठी ग्रामरला सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं कसं ट्रिकसह तुम्हाला सांगता येईल, म्हणजे भन्नाट ट्रिकसह आपण ऑडिओ आणि व्हिडिओ स्वरूपामध्ये हे सगळं मटेरियल जे आहे हे तुमच्यासाठी मी तयार करत आहे. आणि एकंदरीत जे पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल असं ग्रामर जे आहे जे ऑडिओ आणि व्हिडिओ स्वरूपामध्ये, त्याचबरोबर जी के ऑडिओ स्वरूपामध्ये मी जे तयार केलेलं आहे ते देखील तुम्ही नक्की ऐका. म्हणजेच तुम्हाला या पोलीस भरतीमध्ये हमखास यश मिळेल जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं मराठी असेल, त्याचबरोबर गणित असेल, रिझनिंग असेल, म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणी असेल, चालू घडामोडी असेल, सामान्य ज्ञान असेल, या सगळ्या चारही विषयाचा जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास केलं तर यश नक्कीच तुम्हाला हमखास मिळेल. आणि यासाठी Marathi Grammar तुम्हाला हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे आणि यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळतील या अनुषंगाने आपण प्रयत्न करत आहोत. आणि दोन तारखेपासून म्हणजे एकंदरीत जर तुम्ही एक तारखेपासून आपण जे ऑनलाईन क्लास आहेत रात्री सायंकाळला आठ वाजेपासून आपण घेत आहोत, तर ते देखील क्लास तुम्ही करावं, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने अजून यामध्ये कसं काय करता येईल, ज्या चांगले मार्क कसे घेता येईल, तर याचाही फायदा तुम्हाला होणार आहे. तर निश्चितपणे आपण याचा लाभ घ्यावा असं मी तुम्हाला सांगतो आहे. आणि निश्चितपणे Vinodkumar Mane Mane Guruji या चॅनलवरती आपल्याला हा एज्युकेशनल, मोटिवेशनल, टेक्निकल आणि सोशल चॅनल आहे. तुम्हाला एज्युकेशनल या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सगळे व्हिडिओ जे आहेत Marathi Grammarचे हे तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही अवश्य या व्हिडिओचा लाभ घ्या, व्हिडिओ बघा आणि स्वतःचं अंडरस्टँडिंग पॉवर जो आहे तो अधिक मजबूत करा आणि परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण घ्या. तुम्हाला परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.